Vinashkale. लेखक Niranjan Medhekar. भाग तिसरा. I P C कलम तीनशे. दारावरची कडी हलकेच वाजली तसं गाऊनची वरची दोन बटणं मुद्दाम काढत नंदा लगबगीनं किचनमधून हॉलच्या दिशेनं गेली. तिनं दार उघडलं तर तिच्या अपेक्षेप्रमाणे प्रमोद होता. त्याला आत घेऊन दार लावताना तिनं त्याला विचारलं, आज लवकर? तुझ्या विचारानं ऑफिसमध्येही तापून उठतो बघ. कामात बिलकुल लक्ष लागना झालंय माझं. त्याचं वाक्य संपायच्या आत नंदा त्याला मागून येऊन घट्ट बिलगली. पाठीला तिच्या भरदार छातीचा उबदार स्पर्श होताच प्रमोद पेटून उठला आणि त्यानं झरकन वळत तिचे भरभर किस घ्यायला सुरुवात केली. तो आल्यावर आधी फ्रेश होईल, मग जेवण होईल आणि मग ही झोंबाझोंबी होईल असं नंदानं गृहीत धरलं होतं. पण घरात पाय टाकल्याबरोबर धसमुसळेपणानं तुटून पडत प्रमोदनं तिला सरप्राईज दिलं होतं आणि नंदालाही ते जाम आवडलं होतं. त्यामुळे तिच्या पायाकडे जात जेव्हा तो गाऊन वर खेचायला लागला तेव्हा तिनं कसलाच विरोध केला नाही. त्याला खाली पाडत त्याच्या दोन्ही मांड्यांमध्ये बसत मनाप्रमाणे धक्क्यांचा वेग कमी जास्त करायला नंदाला खूप आवडायचं. त्यामुळे आताही एकमेकांचे कपडे काढल्यावर त्याला खाली पाडत वुमन ऑन टॉप पोझिशनमध्ये जात त्याला डॉमिनेट करायची तिला घाई झाली होती. पण आज प्रमोदचा मूड घाईघाईत सेक्स उरकण्याचा नव्हता, तर तिला थोडं झुलवण्याचा होता. त्यामुळे तिच्या ओठांवर, मानेवर, कानांवर, ब्रेस्टवर किसचा वर्षाव करून तिला पुरतं तापवल्यावर आज त्यानं तिला खाली पाडत तो तिच्यावर स्वार झाला. दहा एक मिनिटं तिला मनासारखं कुस्करल्यावर स्खलित व्हायच्या आधी त्यानं स्वतःला तिच्यापासून सोडवून घेतलं आणि तिच्या शेजारी उसासत पडत तिला म्हणाला, हा ये आता वरून. आता काय ये वरून? पुरतं दमवलंस तू मला. बापरे, स्टॅमिना संपला का इतक्यात? प्रमोद तिला खिजवत म्हणाला. त्या सरशी नंदा फणकाऱ्यानं उठ.
Sample complete. Ready to continue?